आले नाही नाही ते तसं नाही करायला पाहिजे आजच नाही माझा विरोधी पहिल्यापासून असल्या कोणी कोणाविषयी उघड टेटस ठेवायचे कोणी कोणाविषयी बोलायचं मग ते जात कोणची असो हे नाही केलं पाहिजे मी आजच नाही निवडणुकीच्या अगोदर सुद्धा दोन तीन महिन्यापूर्वी मी हे गोष्ट सांगितली होती की आपण अजिबात काही टेस्ट काय म्हणते त्याला टेटस काय असं विनाकारण नाही ठेवायचं झालं गेलं ते विषय झाला आहे पण एखाद्यानेही टाकला असेल म्हणजे काय सगळा समाज थोडाच करतोय एखाद्याने जे टाकलं असं असतंही ते एखादा अर्ध म्हणून काय एवढं लगेच बंधन फांदन लगेच शक्ती दाखवायची काही का गरज नाही एवढं काय करायची गरज आहे लगे तुम्ही बी ठेवलेलं आहेतच ना मागं त्यांनी पण आहेत भरपूर त्यामुळं लई थोडंसं करणाऱ्याने सुद्धा अजिबात करू नाही मोर्चा काढला विरोधात सोशल मीडियावर ना मी काय त्यांना एक न्याय देतो मला एक देतो असं थोड्याशी उगा ते एखादा अर्धा असते मराठा समाजाने पण शांत राहावं आणि यांना शांत रामानायचं कामच नाही कारण ने ते नेत्यांनी सांगितल्याशिवाय शांत नाही राहा त्याच्यामुळे त्यांचा नेता काय आव्हान करीत नाही त्यांना त्याच्यामुळे त्यांना ते कायदा सुव्यवस्था बिघडायची त्यामुळे त्यांना सांगून काही उपयोग त्य नाही मराठा समाजाला मात्र माझं आव्हान आहे की पहिल्यांदी सांगितलं शांत राह एखादा अर्ध टाकीत असतं टाकू द्या त्याला काय बघू आपल्याला किती दिवस सहन होते करू द्या त्यांना चुका बऱ्याच मागे सांगितलं महिना दोन महिने गपरा बघूयात किती चुका करते नावी लाजे मग आपल्या बी नार लागल्यावर स्पेसिफिक तुमचं संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाजाला या आंदोलनाच्या निमित्तानं काय आवाहन असणार आपण आपले शेतीतले कामं करायचे आंतरवालीच्या आंदोलनाकडं कोणी यायचं नाही काम बुडून कामं करायचे सगळ्यांनी मी इथं खंबीर आहे लढायला या करोडो मराठ्यांसाठी मी लढायला लड़ा। खंबीर आहे त्यामुळं कोणी काही काळजी करायची गरज नाही आपण आपल्या शेतीचे सगळ्यांना कामं उरका शेतीचं कामं आधी संपले तुम्हाला नाही नाही काही दिसत तर नाही सध्या मी तर बघ माझं काम आहे का ना करायचं हो ते होऊ शकत त्याच काय सांग सरकारची काय भावना काय नाही माझं कर्तव्य मी पार पाडतो लढणं माझं कर्तव्य समाजाला न्याय मिळण्यासाठी संघर्ष करणं लढणं तेव्हा मी करतो तब्येत जेव्हा दोन तीन चार दिवस बऱ्यापैकी असते त्या काळात कुणीच भेटायला येत नाही तुम्ही म्हणल्या माझं पूर्ण हे झालं की मग भेटायला शेवटी बघ त्यांनी कवळच आता त्यांचं सत्ता त्यांनी दिल्ली मराठी त्यामुळे ते ठरवतात माझं लढणं काम ते मी करतो आणि मी लढणार आहे असंच करत राहिले तर गरीब बसते पुढच्या विधानसभेला भेटायला यावं की तिथूनच जर त्या संदर्भात मला काय अडचण नाही इकडेच यावं म्हणून काय नाही मला तर काय करायचं इकडून त्यांच्या गाड्या थोडंच पडायचे मला काय करमत नाही का त्यांच्या गाड्यात पाडल्याशिवाय असं काय नाही त्याने ती दोन अंमलबजावणी केली तरी काय हरकत नाही संध्याकाळी ते येतो येतो म्हणत असते पहिल्यासारखंच असत बघू काय काय होतं आज पुन्हा आज वाट बघू कालच आले होते तुमच्या पुढंच तुमच्या पुढेच आले होते का असं सांगताय की सगळे सोयऱ्यांच्या संदर्भात पण सगळे सोयऱ्यांबद्दल चर्चा होईल तुमच्या प्रत्यक्ष येऊन इतर ज्या मागण्या आहेत शिक्षणासंदर्भातल्या नोकऱ्या संदर्भातल्या कोणी घेण्यासंदर्भातल्या त्या संदर्भात तरी काल जे आले होते लोक त्यांचा काही संवाद झालाय का झाला होता का त्यांना तुम्ही काय सांगितलं काल पत्रक त्यांनी दिलं होतं तशी बाबतीत तुम्ही सगळ्या मागण्या तुम्ही आम्ही बघितलं त्या पत्रात की सगळे सोयरे या संदर्भात सरकारने निर्णय घ्यावा मग ती उपोषण मागितो लिहिलं नाही त्याच्यावर लिहिलंय मी त्यासह आठ नऊ मागण्या ज्या आहेत त्याच्या तात्काळ अंमलबाजावणी करा स्पष्ट लिहिलेलं आहे मी त्यामुळं मी मागण्यावर ठामच नको पैशांना बसून उपयोग काय मी ठामच सगळ्यात मागण्या ना मागण्या सगळ्याच जेवढ्या काय मागण्या आहेत त्या मागण्यासाठी हे उपोषण सुरू आहे यावरती मुख्यमंत्री गृहमंत्री यांनी लक्ष घालून त्या तातडीन सोडवा मराठा समाजाच्या भविष्याच्या मागण्या आहेत आणि या राज्यातल्या सगळ्या एस पींना आणि गृहमंत्र्यांनासुद्धा सांगतो की जे जातीवाद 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 या नावाखाली जे जिल्ह्या जिल्ह्यात विनाकारण काही गोष्टी चालल्या मराठ्यांच्या पोराला हनमारसुद्धा सुरू आहे यावराय तालुक्यातल्या गावात पण झाली बीडच्या एस पी साहेबांनाही सांगतो विशेष करून आणि गृहमंत्री साहेबांनाही सांगतो आपल्या चॅनलच्या माध्यमातून की बीडच्या बी काही पोरांना विनाकारण मारलं गेलं की जे शेतात जात होती यवराय तालुक्यातल्या त्या रायमोळच्या जवळच्या तिथं त्या लोकांनासुद्धा कुठंतरी मोठमोठ्याले वारं केले त्यांच्यावरती इकडे लोकांना सांगायचं टेटस ठेवलं म्हणून आम्ही इकडं बंद पाळतो आणि तिकडं त् बंद पाळतो कुणीतरी एखाद्या अर्ध्या पोरानं ठेवला असेल म्हणजे काय आमचा सगळा समाज तसा नाही आहे तुम्ही सगळ्यांनीच ते सुरू केले बरेचसे असे माजलगाव तालुक्यात झाले बीड तालुक्यात सुद्धा ह्या गोष्टी घडल्यात जरा याला आवर घाला हे गृहमंत्र्यांना आणि बीडच्या एस पी साहेबांना सांगतो मी याला जरा आवर घातला तर बरं होईल हां कारण हे जातीवाद जातीवाद म्हणायचं मराठ्यांना आणि मराठ्यांच्या पोराला गोरगरीबाला मारत राहायचं सारखं सारखं हे जर आवर घातलं तर चांगलं होईल माझी विनंती एस पी साहेबांना आणि महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना जरा आवर घाला या गोष्टीला बरं होईल हां उगं खोट्या काहीतरी नावाखाली एखाद्यावर काहीतरी आरोप रचायचा आणि त्या नावाखाली पुढं मोर्चे अमकं तमकं करत राहायचं त्याने काय मराठा समाजावर काही फरक पडणार नाही परंतु जरा त्याच्यावर आवर घातलं तर चांगलं राहील आणि महाराष्ट्रातल्या मराठा समाजालाही सांगतो आणि बीडच्या आणि आसुबाच्या मराठ्यांना सांगतो जरा शांत राहा शांत राहा आपण काय करतात करू द्या जरा बघूयात किती दिवस करतायत महिना दोन महिने आपण जरा सहन करू किती करू जरा चुका त्यांना ला। नारड्याल लागेपर्यंत सहन होणारे हे मी एस पी साहेबांना बीडच्या जाहीरपणानं सांगतो मुख्यमंत्र्यांना गृहमंत्र्यांना जाहीरपणानं सांगतो नारड्याला लागेपर्यंतच मराठा समाज सहन करेल आम आमचं आम्हाला जन्म काही यांचा अन्याय सहन करण्यासाठी घातलेला नाही मात्र हेच चुका करणार मराठ्यावर ढकलणार तर हे मात्र बरोबर नाही मात्र माझ्याकडून जाहीरपणानं सांगतो मराठा समाजाने शांत राहू यांना काय करायचं करू द्या महाराष्ट्रातल्या सगळ्याच बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांना कडून कळ माझ्या आव्हाने सगळ्यांनी शांत राहा बघूयात हे किती दिवस अन्याय करतात काय अन्याय करायचा जा, ते करू द्या यांना त्या बीड जिल्ह्यातल्या ते महाजनवाडीजवळ एक गाव आहे बीड तालुक्यात तिथेही असेच प्रकार झालेत तिथल्याही लोकांना खूप त्रास दिला यांनी गावात येऊ द्यायनात मतदान का केलं म्हणून म्हणजे तुम्हालाच मतदानाचा हक्क आहे आणि त्यांना नाहीये का ही कोणती मगरुरी कोणची मस्ती म्हणून ठीक आहे बीड जिल्ह्याच्या मराठ्यांना तरी माझं आव्हान आहे का तरी पण शांतच राहा बघूयात एक दोन महिने किती अन्याय करते ते मग मात्र नार्याला लागल्यावर बघूया त्याला नाविलाजे आमचं आम्ही एस पीना सांगितलं आहे आपल्या चॅनलच्या माध्यमातून गृहमंत्र्याला सांगितले तरी जर ते थांबत नसतील तर ठीक आहे बघूयात त्याला, त्याला, त्याला नाविलाजी घालण्याचं काम नाही सरकार नाही करत त्याला खतपाणी घालायचं काम त्यांचे नेते करते आम्ही एक दीड महिन्यापासून आव्हान करतो शांततेचं ते करत नाही आहेत त्याचा अर्थ त्यांना जातीय तेढ निर्माण करायचा कायदा सुव्यवस्था बिघडायची हे नेते करायला तिथं सरकार नाही करायला ते नेतेच करायलात त्यांना शांतता ठेवायची नाही कारण हार जीत कोणाची तरी असतीच मराठ्यांनीच पाळलं काय असा संशय घ्यायचा आणि त्यांचे लोक मराठ्यांच्या पाठीमागं लावायचे मुद्दाम त्यांनी काय होत नसतं मान्य करायचं अर्जीत कुठं असे भांडणं करून दंगली उभा करून कोणानच तर निवडून येत बार बार मी तर जाहीरपणानं सांगितलेलं जे ज्या जातीचे लोक आमच्या मराठ्याला त्रास देतील त्या जातीचा नेता पाडणार आम्ही वेळेप्रसंगी तिथं दे उमेदवार देणार नाहीत पण त्याला पाडणार आल्याच जवळ कोण कौन कोणाचं काय आहे ना त्यांचं जे भाषणाचा जरा म्हणते येतं जणू मला ऐकायला मिळाले भाषणात म्हणते जणू कोण कोणाचं आहे आमच्या मागं कोण खंबीर उभा आहे मला बी काहीतरी शिवाय दिल्या जणू तुला दाखवतो मला विधानसभेत तुला दाखवतो विधानसभेत कोण कौन कोणाचा वर चढे आणि कोण कोणावर दंड थोपटी तो तुला दाखवतो मला काचका विधानसभेत हा उमेदवार उभा करणार नाही पण त्याला असं पाडतो हा की ते बाप जे मी उभा नाही राहायला पाहिजे तो या नेताला वळ वेळ येतोय नेत्याच्या जीवावर खूप कमी येतोय का काहीतरी असा शब्द वापरायला जणू त्यांनी मला डिटेल ऐकायला नाही मिळालं पण बाप का काहीतरी भाषणात असं नाही का झिंगूर दिशी पेणारं हा मराठ्याच्या जीवावर मोठं झालेलं आहे काही का पण आज पचपच करत आहे जणू तो आता तुझ्याला म्हणला ना ज्याच्या जीवावर तो भाषण केलं ना त्याला मला विधानसभेला घेतो काचकादवला हा तो अन्यता तो नेत्याला तो ह्याच परळीतून निवडून देत येऊन देत नाही ध्यानात ठोय मला मस्त मग परत मला म्हणते राग करतो की मस्ती हे चिल्लर चाललं माकडं करते आणि नेत्याला चांगल्या नेत्याला भोगावं लागतं हे चिल्लर चाललं माकडाने केलं त्यांच्या चांगल्या मोठ्या नेत्याला भोगावं लागलं आता पुन्हा ते चिल्लर चाळे यांच्या माकडाने सुरू केले नेत्याला भोगावं लागणार ठीक आहे तू तुम्हाला उभा राहायचं ना आता बघू तूही जिरून टाकू नाही हो बीडचा विषय चाललाय नाही नाही जातीचा नेता ज्या जात येडेवणी करते मराठ्यांना त्रास देते मराठ्यावर अन्याय करते गोरगरिबावरती हे काम असतं शांतता ठेवण्याचं नेत्याच मी सांगितलं माझ्या समाजात शांत राहा त्यांचा नेता सांगत नाही ने याचा अर्थ त्याला जातीवाद करायचा हा मग जी जात माया मराठीला त्रास देईन त्या जातीचा नेताच पाडी जायचं निवडणुकीचा आता ते उमेदवार नाही द्यायचा पण जातीचा नेताच पाडायचा हा म्हणजे त्याला बेकामी करून ठेवायचं त्याला नेमकं कारण तुमचं आलं आहे आहे आणि लोकसभेमध्ये जे काय तुम्ही केलं ते बरोबर वरमार बोट ठेवले असं वाटतंय तुम्हाला नाही नाही मी त्याच्यात नाही मोजिनारा माणूस म्हणजे त्यात गिनती नाही करत मी कधी पण आता हरजीत असते ते मान्य करावते कधी तुम्हाला वाटतं मी निवडून यावं असं कुठं असतं का कधी मी निवडून यावं कधी मी असं निवडून एखाद्या बार पाडा जमत नाही का म्हणजे तुम्ही एकत्र आले की जातीवाद नाही ना आम्ही एकत्र आले की जातीवाद ह्या संकुचित वृत्तीमुळे ही वेळ आली त्यांच्यावर आपल्या बुद्धीमुळे वेळ आली त्यांच्यावर आम्ही म्हणजे ते गठ्ठा मतदान करते त्यावेळी जातीवाद नाही मराठ्यांनी एखादार एक गठ्ठा मतदान केलं तुम्ही जातीवादी हो मग तुम्ही आम्ही तुम्हाला आणि हानायला लागले ही वृत्ती हो तुमची मग मराठीने ठरविले ज्या जातीचा माणूस मरा गोरगरी मराठ्याला त्रास देईन त्या जातीचा नेता पाडी जायचा इथून पुढं म्हणजे आधार द्यायला कुणी राहत नाही तसं आता विधानसभेला नेते पाडू काय करा मग आता त्याला त्याला जे त्रास देईन जात त्याच जातीचा नेता इथून पुढे लय ताकद्याने पाडायचा आता लय ताकते पाडायचा आता आता घासाघिशी बी नाही झाली पाहिजे हा खपक्याच दानक्यातच पाडा पाहिजे आता हा काही मराठी मतदानाला बाहेर नाही निघत कारण त्यांना वाटतं हे बी मला पास नाही हिव बी नाही दोन्हीला नाही करायचं म्हणून इथून पुढं तसं नाही करायचं हे आपल्या लोकांच्या मागे लागतात ना शंभर टक्के बाहेर निघायचं आता हा कोणी नेता पास असून तर नसू ज्याला पाळायचं ना त्याला पाळायसाठी ताकते ना बाहेर यायचं बाहेर गावाला गेलेले नाही बी यायचं आता हा कोणी जत्राला जायचं नाही खात्राला जायचं नाही पण ते न्यापाडी आत हे काम करायचं तेव्हा आपले लोक आपली जात मराठींची सुखी राहील तुम्ही ज्या पद्धतीने करताय विरोधक कारण तुम्ही लोकांना करता डोळे गेले का हराम खोराचे कोण आहे ते विरोधक त्याच्या डोळे गेले का हे काय चालले आमच्या लोकांना रायमोच्या लोकांना मारले त्या महाजनवाडी बीड तालुक्यातल्या लोकांना तिथं तलवारीनं मारले पाटोद्या तालुक्यात मारले आष्टी तालुक्यात आमच्या लोकांना मारले हा शिरूर तालुक्यात त्या रायमोला मारले हा गेवराय तालुक्यात एक गाव इथं आत्ता काल परवा झाले ते मारले त्याच्याकडे डोळे गेले कोणी ते हरामखोरी विरोधक त्याला दिसत नाही की माझ्या पोराला मारले खेचच्या पोराला मारले तालुक्यातल्या त्या हे दिसत नाही कोणी ते हरामखोरी विरोधक मी आवाहन केले दीड दोन महिन्यापासून मराठ्यात शांत म्हणून त्यांच्या नेत्याचं काम आहे त्यांच्या जातीला आव्हान करायचं शांत राहा म्हणून रा ते कोण विरोधके तुम्ही म्हणतात त्यांनी त्यांनी आरोप करायला पाहिजे ह्या नेत्यांवर की तुम्ही का आव्हान करत नाही तो जरंगेबादला आव्हान करतो शांततेचं तुम्ही का करत नाहीत ते मजा बघत आहेत परदेशात जाऊन झोपत आहेत आणि इकडे धिंगणा लावून दिलाय कळत नाही का लोकाला लोक काय आहेत काय शेवटी आजही मी सांगतोय पुन्हा पुन्हा एस पी साहेबाला बीडच्या आणि ग्रहमंत्र्यांना यांना आवर घाला यांना आवरा वेळीच आवरा यांला महामराठा शांत आहे आजही मी पुन्हा आवाहन करतोय प्रेसच्या माध्यमातून की मराठ्यांनी महिना दोन महिने शांत राहा हे किती चुका करतात करू द्या हे खोटं बोलतात सोशल मीडियाला आमकं टाकलं आणि तमकं टाकलं हे टाकी देत तवा एका साला टाकी देत रे मग मी कोणाला पाळा म्हणलो का कोणाला निवडून आणू म्हणलो का काय घोषणा होते त्या दिवशी कलेक्टर ऑफिस समोर मस्ती आहे का मला मी काय केलं तर पाड म्हणलो का तिला काय राव तरीही मी माझ्या मराठा समाजाला आवाहन केलेलं शांत शांतरा मराठ्यांनी शांत राहा तुम्हाला हात जोडून सांगतो बीड सह महाराष्ट्रातल्या सगळ्या मराठ्यांनी शांत रा एक दोन महिने यांना चुका करू द्या यांना चुका करू द्या काय चुका करायचं तेवढ्या चुका करू द्या ज्या दिवशी नारड्याला लागेल त्या दिवशी बघू कारण आपण काय अन्याय सहन करायला जन्म घेतलेला नाही बघू पण सध्या शांत राहा आणि याच्यात एस पी साहेबांना बीडच्या आणि गृहमंत्र्यांनी तातडीनं लक्ष घाला हे जाणून बुजून उद्रेक करायचा यांचा अंदाज आहे ते जाणून बुजून करायला लागलेत या लार घाला शान्यास्तंतर या लावर घाला आणखीन बी आम्ही शांत आहेत आणि महिना दोन महिने शांत राहणार आहेत हे शब्द आहे माझा पण लय आमच्यावर अन्याय झाला तर आम्ही शांत तरी कसं राहायचं हे सरकारनं प्रशासनानेच उत्तर द्यावं आम्हाला चलो धन्यवाद मध्ये म्हणजे मुस्लिम समाज तुमच्या सोबत आला देखनूरला तुम्ही दर्ग्यावरती एका चादर चढवली हजरत आणि एक व्हिडिओ सध्या व्हायरल होतोय की औरंगजेबाच्या कबरीवरती चादर चढवली असं म्हणजे काही लोक तो व्हिडिओ व्हायरल करत आहेत महाराष्ट्रावर त्या संदर्भात तुम्ही काय सांगता नेमकी कोणती दर्गावरती होती हे स्पष्ट सांग आता हे बघा मराठा समाज किंवा हिंदू समाज बऱ्याचशा पिरांना पण मानतो पिरांना पण मानतो तिथं दर्शनालाही जातो चादर काय चादर काय म्हणतात त्याला तेही चढवतात तसं मीही नेकनूरला ते मी आ, पिराला चढवली परंतु माझं क्लिअर असतं विजन हां मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे राहणार कायम म्हणजे काय ती पोस्ट फिष्ट कोण टाकली ना त्या माकडाने त्यासाठी नाही सांगत मी तो टाकणार हिंदुत्व किती मला माहिती आहे हां मी किती कट्टर हिंदू आहे तुला काय माहीत भंगारामाना त्या बुंगार टाकणारा कोण येते तो हिंदू म आहे एवढं कट्टर हिंदुत्व आहे हा तू फक्त टीका हिंदू हिंदुत्व असणार आहे कोणी जर टाकलं असलं तर मला माहीत नाही मग मा कट्टर हिंदुत्व आहे कारण मी मा विजय क्लिअर असतं मी मुस्लिम बांधवला सांगतानाच सांगितलेलं आहे दलित बांधवांना पण ज्याच्या त्याच्या धर्माचा ज्याला त्याला गर्व वाचला पाहिजे मुस्लिमांना मुस्लिम धर्माचा मुस्लिम गर्व वाचला पाहिजे मला माझ्या हिंदू धर्माचा गर्व आहे आणि स्वाभिमान सुद्धा तुम्ही मी काय धर्म परिवर्तन करायला नाही आलो सत्ता परिवर्तन करायचं तुम्हाला तुमच्या धर्माचा स्वाभिमान ठेवा मला माझ्या कायम राहणार हा मी माझ्या धर्माचा स्वाभिमान सोडू शकत नाही कधीच कारण मी कट्टर हिंदू आहे कट्टर मराठा माझं असतं ते काय टाकतो रे बेकड्या मना माकडे इकडे मा। समोर समोर तुला सांगतो हिंदुत्व म्हणजे काय असतं आणि हिंदू म्हणजे काय असतं तू काय शिकतो मला हिंदुत्व म्हणजे काय त्यामुळे ते ह्याच तर मला काही द्यायची गरज नाही माझं फक्त विषय जे क्लिअर आहे माझं जी आरक्षणाचं त्याच्यावरती मी ठाम आहे पुन्हा जाता जाता सरकारलाही सांगणे की आमचं ठरलेलं आरक्षणाचा विषय सगळा तातडीनं मार्ग काढा आम्हाला राजकारणाकडे जायचं नाही हे पहिल्यापासून मी दहा महिन्यापासून बोलतो मलाही नाही जायचं माझ्या मराठा समाजालाही नाही जायचं तुम्ही जर नाही दिलं तर आमचं नाविला जे आम्हाला विधानसभा लढाव्या लागणार आहे आणि जी हे काय बीड जिल्ह्यात चाललं आहे ते जरा सरकारनं आणि एस पीनं तातडीनं थांबवेत माझं आज पुन्हा एकदा जाहीर आव्हाने बीडच्या सगळ्या मराठा बांधवांना आणि महाराष्ट्रातल्या की आपण शांत राहा आपण काहीही करायचं नाही मी पहिल्यापासून सांगतो कोणी निवडून आला तरी पोस्ट टाकायचं नाही कोणी पाळलं तरी टाकायचं आपल्याला त्यात आनंदाने आपल्याला आरक्षणाच्या गोलालात आनंद आहे मराठ्यांनी शांत राहा त्यांच्या जातीचे नेते त्यांना आव्हान करत नाहीत म्हणून सरकारनं लक्ष घालून त्यांना आवर घाला आणि मराठ्यांनी एक दोन महिने शांत राहा बघूयात किती दिवस सहन होतं शेवटी आम्हीच अन्याय सहन करायचा का याचं उत्तर एक दोन महिन्यानं आपण देऊ धन्यवाद असं वाटतं आता अबाधित राहील का ही काय प्रश्न आहे इचारा सांगितला का कोणी एकीच आहे ना विचारायचं सांगितला कोणी सरकारने अरे मग आबाधितच आहे ना तुम्हाला काय अबाधीला बोलू का लोक हक देऊ हो का परत मग गर्दी झाली झोपायचे चिखला चाकला अडचण नाही मी सांगितलं व शेतातले काम करा इकडे कोणी यायचं नाही चलो धन्यवाद